स्वरसंगम कलावंत संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विजय वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली कलावंतांच्या वतीने parbhani जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. parbhani जिल्ह्यातील हजारो वयोवृद्ध कलावंतांचे मानधनाचे प्रस्ताव समाज कल्याण कार्यालयात मंजुरीसाठी प्रलंबित आहेत. वयोवृद्ध कलावंतांचे मानधनाचे प्रस्ताव तात्काळ मंजूर करण्यात यावे. कलावंतांच्या विकासासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे.
तुम्ही पण एक महिला तुम्ही पण एक महिला आहात, शांत राहा.
कलावंतांना घरकुल योजनेची अंमलबजावणी करावी.
अहो आजी, थांबा दोन मिनिट.
वयोवृद्ध कलावंत मानधन समितीवर महिलांची सदस्य म्हणून निवड करावी, यासह विविध मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत.
थांबा थांबा. अरे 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 अरे, हा तुम्ही असं बाजूला थांबा ना.
निवेदनावर स्वरसंगम कलावंत संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विजय वाघमारे, महिला आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षा छायाताई वळसे, विजयाताई कातकडे, नामदेव बनसोडे, शिवाजी वंजारी, हबप शांतीलाल महाराज, साहेबराव लोखंडे, आप्पा गाडे, लक्ष्मण ससाने, केशव कांबळे, रोहिणीताई हलगे, आश्रबाद तपसमंद्रे, गीता हिवरे, कांताबाई लोखंडे, ज्ञानेश्वर रणमाळ आदीसह कलावंतांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
अरे वा वा, क्लिअर यायले सगळं. बनकर तिकडून पाहिजे ना. बनकर सर.
विजय वाघमारे मी माझ्या संघटनेच्या वतीनं व माझ्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना वयोवृद्ध मानधनासाठी जेवढे कलावंतासाठी प्रस्ताव दाखल केलेले आहेत त्या प्रस्तावाचे ते प्रस्तावाचे सर्व पात्र असलेले प्रस्ताव मंजूर करण्यात यावे. कारण कसं होत आहे की जे प्रस्ताव जिल्हाभरातून येतात त्यापैकी निवड समिती फक्त शंभरच प्रस्ताव काढत आहे आणि बाकीचे जे प्रस्ताव आहेत ते प्रस्ताव कुठंतरी धुळकात पडलेले असल्यामुळं संघटनेच्या वतीनं व सर्व कलावंताच्या वतीनं व महिलांच्या आमच्या सर्व कलावंताच्या वतीनं एक शासनाला विनंती आहे की सर्व कलावंताचे प्रस्ताव शासनाने हे पात्र ठरावे आणि या कलावंतांना शासनाचे जो मान मानधन आहे तो देण्यात यावा, एवढं बोलतो.
कला.
तोच प्रश्न मांडलेला आहे की जे तालुक्यातून जे किंवा जिल्ह्यातून जेवढ्या फायली येत आहेत त्या फायली मंजूर होत नाही. का होत नाहीत की फक्त शासन काय करते, शंभरच कलावंताचे पर प्रस्ताव कमिटीच्या वतीनं मंजूर करते आणि बाकीचे जे प्रस्ताव आहेत ते धूळ पाडत आहेत ना. त्यासाठीच आमच्या सर्व क कलावंत संघटने शासनानं कुठंतरी हे शासनाची लूट होत आहे.
अनेक वेळेस.
एक माझी शासनाला विनंती आहे की ओरिजिनल कलावंताचं जे शासनानं दिलेलं मानधनाच्या वतीने जे ताट आहे ते ओरिजिनल कलावंतांना देण्यात यावं. शासनाने यावर चांगली दखल घेऊन यांचे जे ओरिजिनल कलाकार आहेत त्यांचे प्रस्ताव मंजूर करावे आणि त्यांना तो मानधन मिळावं आणि जे बोगस कलाकार आहेत त्यांना त्यांच्या पद्धतीने त्यांना जे काही करता येईल ते त्यांनी त्या हिशोबाने ते करावं.